नमस्कार, मी विनोद तळेकर. महापालिकांचा महासंग्राम सध्या राज्यभरात सुरू आहे आणि या महासंग्रामामध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि या सगळ्यामध्ये एक आवाज अगदी ठसठशीतपणे समोर येताना दिसतोय आणि तो आवाज सत्ताधाऱ्यांचा विरोधातला आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sakpal आपल्यासोबत आहेत. आपण जाणून घेऊयात महापालिकांचा फील त्यांचा काय आहे आणि नगरपालिकांप्रमाणे महापालिकेत सुद्धा त्यांच्या यशाच्या काय नेमक्या संकल्पना आहेत. सपकाळ साहेब, आपलं स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. महापालिका निवडणुकांचा सगळा रणसंग्राम सुरू आहे. नगरपालिकांमध्ये खूप चांगलं यश काँग्रेसला मिळालं, म्हणजे अपेक्षेपेक्षा चांगलं यश मिळालं. अर्थात तुमची मेहनत होती त्यामागे, तुम्ही स्वतः फिरत होतात. विरोधी नेत्यांपैकी तुम्ही एकटेच असे होतात की जे दिसत होते नगरपालिकाच्या निवडणुकांमध्ये. महापालिकेचा तुमचा फील काय आहे? राज्यभरातला 29 महापालिकांपैकी कोणत्या महापालिका फोकस केल्या?
नगरपालिकांमध्ये भाजपनंतर क्रमांक 2चा आम्ही राहायला हवं होतं, त्यामुळे मिळालेलं यश माफक आहे. मात्र 1006 नगरसेवक आणि 41 नगराध्यक्ष हे ज्या परिस्थितीत निवडून आले त्या परिस्थितीचा, संसाधनाचा आणि एकंदरीत सत्ताधाऱ्यांचा जो ऑरगन्स आहे, ते अहंकार जो आहे, त्या तुलनेने विचार जर केला तर आम्ही 288 पैकी 289 जागा निवडून आलो असं म्हटलं असे चुकीचं ठरणार नाही. हे जरा अतिशयोक्तीपूर्ण वाटत असेल, मात्र तोच कित्ता आता विधानसभेच्या महानगरपालिकांच्या माध्यमातून बघायला मिळतोय. कारण सत्ताधाऱ्यांचं जे कौशल्य आहे हे कौशल्य काही चांगल्या अनुषंगाने नाही, त्यांच्या ते चुकीच्या प्रॅक्टिसेस त्यांच्या आहेत. त्यामुळे पैसा, व्यवस्था, निवडणूक आयोग या सगळ्यांना वेठीस धरत असताना त्याच्यासोबत गुंडागर्दी देखील आणलेली आहे. त्यामुळे या सगळ्यातून लोकशाही जी आहे ही नष्ट करायची का एक मूळ प्रश्न या निवडणुकीच्या माध्यमातून हा उपस्थित झाला आहे. यापूर्वी आम्ही जेव्हा लोकसभेची निवडणूक लढलो तेव्हा संविधान बदलायला निघालेत ही जी आमचा जो आरोप होता तो आरोप हा सिद्ध होताना या दोन्ही निवडणुकींच्या माध्यमातून दिसून येतोय. म्हणजे व्यवस्था, प्रशासन नावाची कुठेही काही गोष्ट ही आढळून येत नाही. आणि बुलडोजर घेऊन देवेंद्रजी हे या निवडणुकीमध्ये आता निघालेले आहेत. त्यांचा आविर्भाव जो आहे तो एकदम दिग्विजयाकरता निघालेल्या सोडलेल्या घोड्यासारखाच त्यांचा हा अहंकार आहे. मात्र आपण व्यवस्थेमध्ये कोणचे आहोत, आपण लोकशाहीच्या व्यवस्थेत आहोत, इथले शस्त्र कोणचे, इथले नियम कोणचे, याचं देखील भान हे देवेंद्रजींना राहू नये.
पण विरोधकांचं यात तुम्हाला चूक वाटत नाही का? कारण ज्या पद्धतीनं सरेंडर होत आहेत, अनेक ठिकाणी बिनविरोध निवडणुका होत आहेत, म्हणजे 16-16, 20-20 नगरसेवक जर आधीच बिनविरोध निवडून येत असेल तर कुठेतरी मतदारांमध्ये एक चुकीचा संदेश जातोय आणि विरोधक विकले जात आहेत अशी सुद्धा चर्चा होऊ लागली आहे. एक एक कोटीचा भाव दिला जातोय असं कळतंय.
विरोधक विकले जातात आहे हे काही लपून राहिलेलं नाही, मात्र सत्ताधारी खरेदी करतात आहेत आणि ते लोकशाही पायंदळी तुडवतात आहे, हा त्यातला भाव सायलेंट का? आणि नुसता पैसा आणि विरोधकाचं विकणं नाही, त्याला जेरीस आणणं जे आपण म्हणतो तशा पद्धतीने जेरीस आणला जाते, त्याच्याकडे धमक्या पाठवल्या जातात आहे, त्याच्या नातेवाईकांना करवी दबाव आणला जातोय, काही केसेसमध्ये अडकू सांगितलं जातोय. त्यामुळे भय आणि लालच या दोन्हीचं ते कॉम्बिनेशन आहे. लालचच्या अनुषंगाने आम्ही जरूर त्याची जबाबदारी काही अंशी आम्ही स्वीकारली पाहिजे, मात्र भयाचं वातावरण तयार करून तुम्ही लढायचंच नाही आणि आता आम्हालाच फक्त राहू द्या, हा जो हेका आहे त्यातून ह्या अनपोजचं एक विकृती निर्माण होती आहे. अनपोज ही संस्कृती होती. एखादा सर्वमान्य माणूस असेल तर त्याला त्याच्या विरोधात कोणत्याच उमेदवारा पक्षाने उमेदवार उभं न करणं किंवा एखादा मृत्यू जर झाला असेल कोणाचा तर त्या पार्श्वभूमीवर त्या परिवाराला पुन्हा संधी देणं.
म्हणजे बिनविरोध निवडून येणं हे एक प्रकारचं प्रेस्टीज मानलं जायचं. आता ती एक म्हणजे बिनविरोध निवडून येणं हे आता प्रेस्टीज राहिलेलं नाही आहे.
आणि तो प्रेस्टीजच्या सोबत तो एक रिस्पेक्ट होता, तो सन्मान होता आणि या सन्मानामध्ये सर्व पक्ष सहभागी व्हायचे. म्हणजे भाजपला अनपोज देत असताना निवडून आलेल्या विरोधकांचे धन्यवाद मानायचा, त्यांच्याही घरी जायचा, किंवा काँग्रेसचा विजय जर झाला तर तोही विरोधी पक्षांना धन्यवाद द्यायचा. हा त्यातला जो एक सन्मानाचा जो भाग होता, हा सन्मानाचा भाग आता चालला गेला. हा गुंडागर्दीचा भाग एकंदरीत जो आलाय, मग या तुम्हाला निवडणुकाच नकोत का, हा एक मूळ प्रश्न निर्माण होतो. मला या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने एक वेगळा मुद्दा मांडायचा आहे की पक्षीय राजकारण हे लोकसभा आणि विधानसभा या अनुषंगानं त्याची धार ही खूप असणं, धारदार असणं हे आपण समजू शकतो. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राजकीय पक्षांची धार ही बोथट असली पाहिजे. इथे सरकार म्हणून पक्षीय व्हीप आला, मतदान केलं हे चालू शकेल. इथे आम्ही आमच्या भूमिका घेऊन नियोजनाचा भाग असतो किंवा विचारधारेचा भाग असतो, याला अधिक तीव्रतेने इथले भांडणं समजू शकतो. पण त्या गावामध्ये तो गावगाडा कसा चालवायचा, तो महापौर, तो नगराध्यक्ष, तो सरपंच हा त्या गावातला प्रथम नागरिक आहे आणि त्या प्रथम नागरिकाकडे माणसं कोणचं काम घेऊन येतात? नाली, दिवाबत्ती, स्वच्छता, दैनंदिन.
दैनंदिन प्रश्न.
आणि अशा वेळेस त्या खुर्चीवर कोणताच बसलेला माणूस पक्षीय भूमिकेतून त्यांच्याशी वागू शकत नाही. त्यामुळे तिथली जी धार आहे ही बोथट असली पाहिजे, कारण सर्वसमावेशक स्वरूपामध्ये त्या ठिकाणच्या सर्व पक्षांनी एका किमान व्यवस्थेवर गावाचा सभ्यपणा, गावातल्या मूलभूत सुविधा या सगळ्यांच्या अनुषंगानं एकोप्यानं राहिलं पाहिजे.
हे गावगाडं चालवण्याचं जे सूत्र आहे हे पक्षीय अभिनिवेशामध्ये कुठेतरी मागे राहत आहे. आणि सत्ताधाऱ्यांना एवढी काय भूक आहे देवेंद्रजींना की केंद्रात त्यांची सत्ता आहे, महाराष्ट्रात ते मजबूत आहेत आणि असं असताना आता त्यांना इतका त्यांचा अहंकार की गावातही असलं पाहिजे, असायलाही हरकत नाही, पक्ष म्हणून तुम्ही लढा, मात्र मग सभ्यता गुंडाळून ठेवत असताना त्यांची बोलीभाषा, त्यांचे मुद्दे हे सर्व ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने चाललंय, तर हा त्यांचा बुलडोजर जो सैराट निघालाय हा मूल्यांना, सभ्यतेला, संस्कृतीला, वारशाला आणि लोकशाहीला हा आता कुठेतरी हटवत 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 पुढे चाललाय. ही यातली असणारी मेक आहे.
बिनविरोधच्या मुद्द्यावरून आता काही लोक कोर्टात गेलेले आहेत, म्हणजे काही राजकीय पक्ष आहेत, काही सामाजिक कार्यकर्ते आहेत. तुम्हाला असं वाटतं की याचा निकाल लागेल? कारण आतापर्यंत ज्या कोर्टाच्या पेंडन्सी बघितल्या आणि एकूण राजकीय प्रश्नांबद्दलची कोर्टाची भूमिका जर बघितली तर या प्रकरणाचं तुम्हाला काय भवितव्य वाटतं?
आपल्या मताशी मी सहमत आहे. हा कोर्टामध्ये जाणे हा एक ट्रॅप आहे विरोधकांवर आणि कोर्टाचेही निकाल कसे येत आहेत समोर, किंवा माफ करा जे लावून घेतल्या जातात या अनुषंगानं देखील आता तिथली विश्वासार्हतेवर आणि तिथल्या पेंडन्सीवर एक मोठा प्रश्न राहिला आहे. त्यामुळे इथे आम्हाला विचारलं जायचं की मग हे चुकीचं आहे तर तुम्ही काय करणार, मग तुम्ही आंदोलन का करत नाही, मग आम्ही आंदोलन केलं मग तुम्ही तीव्र का करत नाही, म्हणजे काय तर दगड मारायचे <laughs> किंवा मग कोर्टात का जात नाही. तर हा एक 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 सापळा जो आहे ना, हा सापळा जो आहे तो सगळ्या राजकीय पटलावर, म्हणजे राजकारणामध्ये सगोट्या असतात, त्याचे घर चालायचं असतं,
तो काँग्रेसचा लक्षात आला सापळा म्हणून काँग्रेस त्यावर फार आक्रमक होताना दिसत नाहीये.
आमच्या निश्चित लक्षात आलाय आणि आक्रमक तर आम्ही आहोतच. मात्र जी पद्धती आहेत नेमकी न्याय मिळवून घेण्याच्या, कारण वोट चोरी जो आहे हा स्पष्ट झालेला मुद्दा आहे. वोट चोरीच्या संदर्भामध्येही एक ब्लॉक आहे, तो सुटला पाहिजे. हा त्यामागचा जो एक प्रयत्न आहे किंवा हाताच्या कंगणाला आरसा कशाला. तुम्ही बघा, निवडणूक आयोगाने नगरपालिकेच्या निवडणुका जेव्हा जाहीर केल्या तेव्हा निवडणूक आयोगांनीच सांगितलं की मतदार याद्यांमध्ये दुबार, तिबार, चारदा ज्यांची नावं असतील त्यांच्या नावापुढे आम्ही 2 स्टार 3 स्टार लावू आणि तो मतदानाच्या वेळेस जेव्हा येऊ तेव्हा आम्ही त्यांच्याकडून फॉर्म भरून घेऊ आणि त्या फॉर्म भरत असताना मतदान कुठे ठेवायचं हे विचारू आणि मग त्याला मतदान करू देऊ. हे कोणी कोणास सांगितले तर निवडणूक आयोगाने देशाला, नागरिकांना आणि माध्यमांना सांगितलं. मग मतदानाचा दिवस आला, मतदानाच्या दिवशी त्यांनी तसं केलं का? त्यांनी तसं अजिबात केलं नाही, काही फॉर्म नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीत तर त्यांनी ते 2 स्टार आणि 3 स्टार सांगण्याची पण तसदी त्यांनी ही घेतली नाही. याचाच अर्थ वोट चोरीचा मुद्दा हा त्यांना मान्य हा होतो. आता यातून बाहेर कसं पडायचं, तर बाहेर पडण्याकरता एक आम्ही तो सातत्याने मुद्दा लावून ठेवतोय, तो लक्षात आणून देतोय. त्याच्या निवडणुकीमध्ये आमचा पराभव झाला तरी आम्ही तो पराभव पचवतोय, स्वीकारतोय. मात्र आमचं जे ऑब्जेक्शन आहे ते आम्ही
ती एक निरंतर चालणारी प्रोसेस आहे आणि तुम्ही पुढे चालू ठेवताय.
नाही. यात जी खरी या सगळ्या अनपोज असेल, निवडणूक आयोगाचा विषय असेल, या पक्षातून त्या पक्षात जाण्याचे सगळे विषय असतील, या सर्वांचा शेवट काय होणार आहे? आपल्याला सभ्यतेने, लोकशाहीने, संविधानानेच हा देश पुढे चालवायचा आहे. जे काही सत्तांतर होतील ती त्याच माध्यमातून झाली पाहिजे, हे गृहीत आहे. तो आपल्या भारताचा स्वभाव देखील आहे. मात्र हे सर्व जे चाललंय हे सर्व जात असताना सत्ताधारी जे आहे हे भारताला अराजकतेच्या खाईत कुठेतरी ढकलत आहेत. आणि हे सर्व सातत्याने चाललं तर काय होईल? नेपाळमध्ये जे झालं, बांगलादेशात जे झालं, श्रीलंकेमध्ये जे झालं, तसं यांना भारतात करवायचंय का?
पायंडा चुकीचा पडत चाललाय.
कारण एक कुठे ना कुठे या सगळ्या संदर्भाला त्यांचे यापूर्वीचे जे डायलॉग आहेत ते जोडण्याचा माझा एक प्रयत्न असतो. बटेंगे तो कटेंगे कोणाचा नारा आहे?
भाजपचा.
भाजपचा नारा आहे, एकनाथ शिंदे साहेबांचा नारा आहे, आम्हीच खरे हिंदुत्ववादी ते सांगतात. मग हे सांगणाऱ्या एकनाथ शिंदे साहेबांना परळीत बीडमध्ये MIM जवळ करतात, तेव्हा मग हैदराबादच्या दाढीवाल्याशी त्यांची तुलना करणं हे स्वाभाविक आहे. मी काही बळजबरी काही त्यांच्यावर आरोप केला नाही, मी काही त्या दोघांची युती करून द्यायला तिथे काही गेलो नव्हतो. तुम्ही त्यांच्याशी MIMशी युती करता म्हणजे तुम्ही एक थाली के चट्टे बट्टे हा माझा त्यांच्या संदर्भातला जो संदर्भ आहे हा मी कार्यकारण भावाच्या अनुषंगाने हा सांगितला आहे. आणि बटेंगे तो कटेंगे सारखं एक एवढं मोठं वाक्य आपण जेव्हा उच्चारता तर त्या वाक्याला समाजापुढे मांडत असताना मी जर अशी कोटी करत असेल तर मला असं वाटतं की ही हर्ष नाही. दुसरं, मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना दरिंदा शब्द एक वापरला तर त्यावेळेस जीभ घसरली अशा प्रकारचा माझ्यावर माध्यमांनी एक आरोप केला. तर मी त्यांच्याशी कुठेही अरे तुरे जोडाक्षरावर मी कुठेही त्यांचा उल्लेख केला नाही. ते माझे मुख्यमंत्री आहेत हे मी सातत्याने मान्य करतो, कारण लोकशाहीवर माझा विश्वास आहे. दरिंदा म्हणजे काय तर क्रूर. आणि हा दरिंदा म्हणण्याचं कारण काय तर नार्को टेस्ट करावी, ती जरांगे पाटीलांची करावी का धनंजय मुंडेंची करावी हा प्रश्न त्यावेळेस मराठवाड्यात ऐरणीवर होता. माझं म्हणणं त्यावेळेस हे होतं की या दोघांची करायची की नाही करायची तो विषय बाजूला आहे, मात्र महाराष्ट्रात सगळ्या भांडणं लावणं, मग ते आरक्षणाच्या मुद्द्याने असो, ते पक्ष फोडण्याच्या मुद्द्याने असो, किंवा जे जे विविध गावामध्ये जे गावगुंड निर्माण होतात त्या अनुषंगाने असो, या सर्वांचा पर्दाफाश करायचा असेल, सत्य समोर आणायचं असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचीच नार्को टेस्ट करा. त्यांची नार्को टेस्ट केल्यावर दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल आणि खरा दरिंदा कोण आहे हे लोकांसमोर येईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दरिंदे आहेत, हा माझा संदर्भ आहे. याला हर्ष आपण कसं म्हणावं? आता कोण काय बोललं म्हणजे तू माझं वासूर मारलं, मी तुझी गाय मारलो, मी हा खेळ खेळणारा माणूस नाही. लोक संविधान दिनाच्या दिवशी आमचा जिल्हा अध्यक्ष अहिल्यानगरचा उचलून नेतात, त्यांना मारहाण होते.
दुसरीकडे आपण लोकशाहीची थट्टा करता, तर मी त्यांना जल्लाद म्हटलं की लोकशाहीला फाशी देणारा, नीतिमूल्यांना फाशी देणारा माणूस हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे, मी त्यांना जल्लाद म्हटलं. आता या अनुषंगानं मार्मिकतेने मी त्यांना गजनी जे म्हटलं ते प्रेमाने म्हटलं, कारण गजनी हाही काही हार शब्द नाही. गजनी म्हणजे त्यांना विसरण्याची सवय आहे. त्यांनी सर्वात राजकारणामध्ये आल्यानंतर त्यांनी
म्हणजे तुम्ही रूपक वापरतायत उल्लेख करताना.
प्रतीक आहेत, हे प्रतीक आहेत. त्यांनी सांगितलं की जोपर्यंत वेगळा विदर्भ होणार नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. हे वाक्य कोणाचं? देवेंद्रजींचं. त्यांचं लग्न झालं, मुलगी झाली, तर ते त्यांचं मूळ वाक्य जे आहे ते विसरले. मग सांगितलं होतं की अजित पवारांचे बैलगाडीभर आमच्याजवळ पुरावे आहेत आणि सर्व पुरावे जे आहेत त्या पुराव्यांना आम्ही आता सरकारला देणार आणि अजित पवार चक्की पिसिंग पिसिंग पिसिंग. आता त्यांच्याच मांडीला मांडी लावून तुम्ही बसलेला.
त्यांच्या बदलत्या भूमिकांवर तुमचा तो रोख असावा. पण मला आता पुढे हा थोडासा मुद्दा न्यायचा आहे, मुंबई महापालिका, कारण आता सगळ्या महापालिका सुरू आहेत पण सगळ्यांचं लक्ष लागलंय ते मुंबई महापालिकेवर प्रामुख्यानं. असं म्हणतात की काँग्रेसनं स्वतंत्र लढून वंचितला सोबत घेऊन एक प्रकारे भाजपला मोकळं रान दिलेलं आहे किंवा सत्ताधाऱ्यांना मोकळं रान दिलेलं आहे. जर ठाकरे बंधूंसोबत तुम्ही राहिला असतात तर तुमच्या तिघांची मतं एकत्रित येऊन कदाचित विनिंग मार्जिन साधता आलं असतं. हे जर शक्य होतं आणि आकडेही तसेच सांगतायत, असं असताना काँग्रेसनं वेगळी लढण्याची भूमिका घेण्यामागे कारण काय? म्हणजे स्वतःची ताकद वाढवणं हा सगळा प्रकार आहे, पण शेवटी कधीतरी अडचणीत असताना थोडासा तडजोडीचाही विचार करावा लागतो.
राजकारण 2 आणि 2 4चं गणित नाही. 1 + 1 11 पण होऊ शकतात, 1 + 1 0 होऊ शकतो. त्यामुळे ह्या गणितामध्ये असं या पद्धतीनं गेलो असतो तर फायदा झाला पाहिजे, ही एक मांडणी आहे. काही मांडण्या अशा पण आहेत की आमचे एकमेकांचे मतं तुलनेने तेवढे एकमेकांकडे ही हँडओव्हर होत नाही, ती पण एक आहे. मात्र या सगळ्या गणितांच्या पलीकडे जाऊन कुठेतरी या सध्याच्या संक्रमण अवस्थेमध्ये आम्हाला स्वतःच्या पक्षाकडे बघितलं पाहिजे, भाजपला कसं थोपायचं तेही बघितलं पाहिजे. आणि मुळात आता राजकारण्यांवर म्हणजे विरोधक जे आम्ही आहोत, आज सगळ्यात मोठे विरोधक महाराष्ट्रातले काँग्रेस आहे, आमच्यावर त्याचा दबाव थोडा जास्त आहे. तो हा आहे की तुम्ही काही करा आणि सत्ता आणा, तुमचे का तुम्हाला नंबर तुमचे येत नाही. म्हणजे आपला मुलगा 12वीत असला, तो CETची वगैरे परीक्षा देत असला की तुला का मार्क मिळत नाही, तू का नीट अभ्यास करत नाही, मग त्याला किती मिळाले, याला किती मिळाले, असं म्हणून त्या विद्यार्थ्याशी जसा संवाद आहे तसा कुठेतरी आता हा आम्ही टार्गेटवर काँग्रेस आहोत.
टार्गेटवर काँग्रेस आहे.
आणि अशा वेळेस कोणत्याही रिॲक्शनमध्ये न उत्तर देता आम्हाला ॲक्शनमध्ये राहणं आवश्यक आहे. मुळात आघाडीच्या सर्व राजकारणामुळे 99 पासून आघाडीचं जे राजकारण सुरू झालं महाराष्ट्रात, या सगळ्यांमुळे काँग्रेस पक्षाचं मोठं नुकसान झालंय. आघाडी ही अपरिहार्यता आहे, युती ही अपरिहार्यता आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणून आमचा सिम्बॉल चालला गेला, अनेक ठिकाणी आम्ही आमचं चिन्ह पोहोचू शकत नाही आहे. तर अशा वेळेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्यांची जी इच्छा आहे त्या इच्छेला आम्ही अग्रक्रम देऊ.
हे असंही नुकसान होते, तसंही होतंय, तर किमान आपण स्वतःला आजमावावं या भूमिकेतून तुम्ही पुढे जाताय.
नुकसानाच्या पलीकडे, कारण फायदा नुकसान जो आहे ते तोच करून राजकीय पक्ष हे काही व्यापार नाही आहे, काही दुकान नाही की हा फायदा हा सोबत चालत असताना बेरजेचं राजकारण केलं पाहिजे वगैरे हे आपण जे म्हणतो ते संकेत आहेत. मात्र फायदा नुकसानाच्या पलीकडे जाऊन आम्हाला आमचा पक्ष जो आहे हा उभा करायचा आहे. आमच्या मित्रपक्षांसोबत आम्ही लोकसभेत आघाडी केली, विधानसभेत आघाडी केली, स्थानिक स्वराज्य संस्थेतही आमच्या आघाड्या आहेत ना. आम्ही पुण्यामध्ये शिवसेनेच्या सोबत लढत आहोत, भले तिथे राष्ट्रवादी आमच्यासोबत नाही, मात्र आम्ही अहिल्यानगरमध्ये राष्ट्रवादी शिवसेना आम्ही उबाठा म्हणून तिथे लढत आहोत. आम्ही सोबळावर संभाजीनगरला लढत आहोत, वंचित सोबत मुंबई, लातूर, नांदेड लढत आहोत, अमरावतीला आम्ही मित्रपक्षांसोबत लढत आहोत, नागपूरला आम्ही स्वतंत्र लढत आहोत. त्यामुळे जिथे आमचे कार्यकर्त्यांची जी तिथली असणारी भूमिका होती, नेत्यांची भूमिका होती, ती घेऊन आम्ही पुढे चाललोय. आणि हीच भूमिका आमची नगरपालिकेत होती. तर नगरपालिकेत आमच्या भूमिकेमुळे पक्षाचं आणि एकंदरीत विरोधक या नात्यानं आमची ताकद वाढली, हे आमचं आकलन आहे. ते आकलन घेऊनच आम्ही महानगरपालिकेत पुढे जात आहोत.
तुम्ही म्हणताय की पक्षवाढीसाठी ही गरजेची भूमिका होती, पण मुंबईमध्ये चित्र असं दिसतंय की मुंबईतले जे प्रमुख नेते आहेत ते नेते एक दिलानं या निवडणुकीत उतरताना दिसत नाही आहेत.
महाराष्ट्रामध्ये या 29 आणि 288 पूर्ण निवडणुकांमध्ये काँग्रेसनी एका दिलाने तिकीट वाटपाची प्रक्रिया असेल आणि सर्व जो बिझनेस जो आहे हा एक दिलाने केला आहे. त्यामुळे कुठे गटबाजी, कुठे दोन लोक भांडतात आहेत, काही वाद झाले, असं कुठलंही चित्र नाही. एकंदरीत समन्वयाचा ठेवण्याचा सगळा प्रयत्न होता आणि आतल्या आमच्या ज्या गोष्टी आहेत त्या काही बाहेर
पण काही जागा वंचितला दिल्यामुळे वर्षा गायकवाड नाराज होत्या, त्या सुरुवातीच्या टप्प्यात प्रचारात सक्रिय नव्हत्या.
नाही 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 ही अफवा आहे. ज्या 62 जागा आम्ही वंचितला ज्या दिल्या होत्या त्या त्यांच्याशी चर्चा करून आणि एकंदरीत सर्वांशी चर्चा करूनच वाटाघाटीत दिल्या होत्या.
वंचितनी मध्ये एक वक्तव्य केलं होतं की काँग्रेसने जो घोळ घालायचा तो घातलाच, म्हणजे प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य होतं. कुठेतरी चुकीचा संदेश अशा वक्तव्याने जात नाही, म्हणजे तुम्ही त्यांच्याबरोबर युती आघाडी करण्यासाठी इच्छुक आहात आणि वंचित जर अशा पद्धतीने एखाद्या राष्ट्रीय पक्षाला बोलत असेल तर काँग्रेसचं यात नुकसान आहे असं वाटत नाही?
आघाडीचंच नुकसान आहे, कारण वंचित आणि काँग्रेस सोबत आली पाहिजे ही जनभावना आहे. संविधानवादी जी जनता आहे त्यांना वाटतं की या दोघांनी सोबत आलं पाहिजे. या आघाडीतून त्या मतांचा आदर झाला आहे, नंबर 1. नंबर 2, आमचा पण राजकीय जे ध्येय आहे ते ध्येय हे संविधानाला अभिप्रेत भारत निर्माण करण्याचं आहे आणि त्यांचंही ते आहे. त्यामुळे अशा वेळेस आम्ही सोबत चाललो पाहिजे.